छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा शहरातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेतलाय तर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस हे दोनच पक्ष इतर छोट्या मोठ्या राजकीय पक्षांना संपवण्याच्या दृष्टीने राजकारण करताय. त्यामुळे याचा बोध घेऊनच तिवसा तालुक्यातील विविध राजकीय पक्षांनी एकत्र येऊन तालुक्यामध्ये तिसऱ्या आघाडीची निर्मिती तसेच होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक या सशक्त पर्याय उभा करून लढवण्याचा संकल्प करून प्रायोजित सर्वपक्षीय बैठक तिवसा विश्रामगृह येथे पार पडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे भाई भूषण यावले यांनी आयोजित केलेल्या या बैठकीमध्ये उपस्थित सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी ही आघाडी प्रभावी असणं आणि तिवसा तालुक्यासाठी गरज असून त्याचा परिपाक जिल्ह्यामध्ये पडावा त्यासाठी तिसरा पर्याय पुढे येणार असून यासाठी पुन्हा दोन तीन बैठका घेऊन भक्कमपणे तिसरी आघाडी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मैदानात उतरेल असा सूर सर्वपक्षीय पुढाऱ्यांकडून पुढाऱ्यांकडून झालेल्या बैठकीत निघालाय. तर स्थानिक विश्रामगृहात कॉम्रेड राजाभाऊ बाभुळकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या तिसऱ्या आघाडीच्या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे भाई भूषण यावले, हेमंत बोबडे, विलास वावरे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष पार्टीचे महादेव गारपवार, कॉम्रेड सुभाष खांडेकर, विठोबा लोणारे, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड प्रकाश सोनवणे, चंद्रकांत वडसकर, राजाभाऊ बाभुळकर, जितेंद्र कोरडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे सुरेंद्र भिवगडे, प्रवीण केणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे दिलीपराव भुयार, दीपक चौरे, दिवाकर माहुरे, शिवसेना शिंदे गटाचे राहुल लांजेवार, शैलेश डहाके, वंचित बहुजन आघाडीचे प्रदीप गवई, सारंग पाटील, शेखर मुंद्रे, आंबेडकरवादी रिपब्लिकन पार्टीचे सिद्धार्थ मुंद्रे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे रहीम शहा आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.